नमस्कार, सध्या आपण Bhor नगर परिषदेच्या अनुषंगानं Bhor शहरामध्ये फिरतोय. नगरपालिकेच्या अनुषंगानं मतदारांची मतं जी आहेत ती जाणून घेतोय. आपल्यासोबत काही मतदार आहेत. दादा, काय नाव काय तुमचं?
यासिन दाऊद खान.
काय सध्या परिस्थिती आहे Bhorमध्ये? विकास काय म्हणतोय? विकास होतोय Bhorचा?
अहो, नुसत्याच गप्पा विकासाच्या. एवढी कुठे आणले तेवढी कुठे. आता तुम्ही बघताय रस्ते बघा, बघताय ना रस्ते साईडला काय आहे, गवत किती काय आहे, दिसते का नाही तुम्हाला? <clears throat> तुम्हाला जर विकास करायचा होता तर तुम्ही इकडून उडी तिकडे काय मारायची कारण होती? इतक्या वर्ष तुमच्या घरात सत्ता आहे ही असून सुद्धा तुम्ही कशासाठी गेला मग? हा, जनतेला माहीत आहे. आता मी बरेच दुसऱ्या चॅनलवर बघतो, हे बघतो, ते असं आहे ते तसं आहे, तसं नाही. वस्तुस्थिती चॅनलवाले काय बी दाखवतात, पण वस्तुस्थिती ही वेगळीच आहे.
काय वस्तुस्थिती आहे, काय परिस्थिती आहे नक्की?
हे कसं आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीवाल्यांची लढाई आहे. कशाची? धनशक्ती विरुद्ध जनशक्तीवाल्यांची लढाई आणि त्याच्यामुळं इथं जनशक्तीचा विजय होणार. जनमत झालेलं आहे आणि त्यांचं एकमत झालेलं आहे. काय
काय जनमत काय झालंय नक्की? काय
एकमत घड्याळ. जनमत सगळ्यांचं झालेलं आहे आणि त्यांचं एकच मत आहे, काय घड्याळ, असं आहे ते.
काय परिस्थिती काय आहे सध्या? सामाजिक प्रकल्प बघितले, मोठे प्रोजेक्ट बघितले, तर काय प्रोजेक्टची परिस्थिती? कोणते मोठे मोठे प्रोजेक्ट Bhor शहरामध्ये आहेत?
अहो, प्रोजेक्ट आले किती काय त्याची चालल्यात अजून कामं 5-5 वर्ष. हा रस्ता आमचा बघा, हा खोदून रस्ता करायला पाहिजे होता. हा रस्ता त्यांनी वरच्या ह्याच्यावर टाकले आणि ते आता एवढा उंचीवर गेला, इकडे घरात लोकांचे पाणी शिरल. कायद्याने हा रस्ता खोदूनच करावा लागतो ना. नियम काय आहे की ह्या सिमेंटचा रस्ता आहे, हा 30 वर्ष याची गॅरंटी, डांबरच्या रस्त्याची 15 वर्ष गॅरंटी. मग हा रस्ता तुम्ही खोदून केला का नाही केला? मग ही टक्केवारी गेली कुठं?
आबा, दुसरी गोष्ट सगळीकडं
मी तुमच्याकडे येतो. हा, काय काय परिस्थिती आहे?
रस्त्याच्या बाजूला सगळीकडे ठोकळे बसलेले आहेत.
त्याला काय म्हणते?
विटा ब्लॉक ब्लॉक इकडे अजून ब्लॉक बसलेले नाहीत.
ते गेले कुठं?
ते गेले कुठं?
अहो, साईड पट्टी मारलेली पांढरी ती बी गायब झाली या.
कशाची साईड पट्टी?
ही पांढरी काय म्हणते त्याला ती काय कशासाठी काय ते म्हणतात पांढरी पट्टी? हा, म्हणजे इकडं ही होऊन
दुसऱ्या अजून व्यवसायाचा किंवा नोकरीचा विचार करता काय परिस्थिती आहे Bhorची?
नोकरी कुठे आहे? अहो, भीक मागायच ठेवला आहे तालुका. आम्ही जर भिका मागल्या तरच हे निवडून येणार ना. ज्या टायमाला जनतेचा विकास होतो त्या टायमाला जनतेला कळतं कुठं काय करायचं काय करायचे ते. सुशिक्षित जनता आहे, पण काय उद्योगधंदा नसल्यामुळे तालुका भीक मागायलाच ठेवला आहे ना.
काय बाकीचं काय आहे?
बाहेर दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं.
काय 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 काय?
नोकरीसाठी दुसऱ्या तालुक्यात जावं लागतं.
नोकरीच्या काय व्यवस्था आहे नक्की, काय परिस्थिती आहे?
काहीच नाही व्यवस्था, काहीच नाही व्यवस्था, शून्य आहे फक्त. नोकरी करण्यासाठी शिरवळ, पुणा, खंडाळा इकडेच पळावं लागतं, बाकी काही नाही.
खंडाळा.
शिक्षणाची काय व्यवस्था आहे? काही मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज याच्या संदर्भात?
काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही, फक्त काय D.Ed B.Ed college आहे तेवढंच, दुसरं काहीच नाही.
B.Ed B.Ed.
दुसरं काय?
व्यवस्था म्हणजे काहीच नाही इथे.
शेतीच्या पाण्याच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? शेती कशी आहे Bhorची?
Bhor शहरामध्ये शेती ही कमी आहे. Bhor शहरात शेती कमी आहे, जादा शेती नाहीच ना. जादा जर शेती असती तर मग आम्ही तुम्हाला बोललोच नसतो, आम्ही आपली शेती केली असती ना.
रोजगारासाठी इकडे तिकडे.
रोजगारच नाही, नुसताच विकास, कोटीन कोटीचंच उड्डाण.
पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात काही योजना काय?
अहो, कुठली योजना? आमचे बाप नगरसेवक होते त्या टायमाला ही पहिली पाणी टाकी बांधलेली शरद पवारच्या आजच्या त्या टायमाला उद्घाटन झालेले. आता आमचा बाप त्या टायमाला बिनविरोध म्हणजे इलेक्शन खेळायला 5 पैसे खर्च करताना निवडून आलेला आहे, 5 पैसे खर्च न करता. आणि तिथं आमच्या वडिलांची कोणशिला होती उद्घाटन केलेली शरद पवार असताना. आता ह्यांनी टाकी बांधल्या, आमच्या बापाची कोणशिला गायब. आणि ह्यांच्या कोणशिला जळी काष्टी पाशानी जिकडं जाईल तिकडं दिसतेच.
परिचय सौ भोकरे कविता.
अहो, हा न्याय कुठे न्यायचा सांगा ना तुम्ही. मी त्यासाठी भांडणार आहे की ही जी कोणशिला त्या टायमाची होती ती कुठं गायब केली तुम्ही? म्हणजे लोकांना काय पाहिजे का नको का आमचा बी बाप नगरसेवक होता म्हणून, बाकीचे नगरसेवक होते म्हणून, बरोबर आहे ना? व्यवहार हा चुकीचा आहे नाही ते.
सध्या नगराध्यक्ष पदासाठी दोन दावेदार आहेत. एक भाजपकडून आहेत, एक राष्ट्रवादीकडून आहेत. प्रबळ दावेदार कोण असतील, कोण निवडणूक विजयी होईल?
ह्या बघा, दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत. जनता काय आता लगेच सांगू शकत नाही, अजून कालावधी आहे, नंतरच चित्र स्पष्ट होईल असं आहे.
तुमचा प्रभाग कोणता आहे?
आमचा प्रभाग 1 आहे.
एक आहे. कोण उमेदवार कोण आहेत?
हां, आमच्याकडे एक कविता भोकरे आहेत लेडीज, आणि एक रेखाताई मळेकर आहेत, आणि जेंट्समध्ये अनिल बेलके आणि चंद्रकांत मळेकर आहे.
याच्यातलं कोणाचं पारडं जड आहे, कोणाच्या बाजूनं मतदारांचा कौल राहील असं वाटतं?
मी काय सांगतो, 2 दिवसानंतर चित्र स्पष्ट होईल. काय हा नाही नाही, 2 दिवसानंतर चित्र सांगतोय मी.
निकाल लागल्यानंतर 2 दिवसात वातावरण बदलेल असं वाटतं?
हा, वाटेल होणार
म्हणजे नक्की काय बदल होईल 2 दिवसात?
बदल, हेच होणार ना.
हे म्हणजे काय?
ते काय ते
कोण नगराध्यक्षपदी कोण बसेल?
बसते ना हो, तेच ज्याचं आहे ना काम ते बसणार, कारण गेल्या 5 वर्ष ते त्यांच्या मिसेस नगराध्यक्ष होते ना, मग आता तेच आहेत असं समजायचंच ना. कसं आहे, ते गेल्यानंतर ते असतंच ना.
काय वाटतं, कोण कोण असेल नगराध्यक्षपदी, कोण विराजमान होईल?
आपलं सांग, आम्हाला नाही सांग.
कोण कोण होईल?
नाना आवरे.
नाना आवरे. का बरं असं का वाटतं?
असं आता काय जे आहे ते आहे.
कामाचा माणूस आहे.
कामाची माणसं आहेत, काम करणार.
त्यांच्याकडे रोजगाराला माणसं सुद्धा आहेत. त्यांची फॅक्टरी आहे, त्या फॅक्टरीत जवळजवळ 100-150 माणूस कामाला आहे रोजचे. गाड्या चालत्या त्यांच्याकडे, व्यवसाय आहे त्यांच्याकडे. त्याच्यामुळं मुद्द्याचं सांगतोय आम्ही.
नक्कीच त्या तर या होत्या Bhor शहरातील प्रभाग क्रमांक 1 मधील नागरिकांच्या प्रतिक्रिया.